नमस्कार. आजचा विषय भाषणातून व्यक्तिमत्व विकास कसा होतो. हो, तुमच्या भाषणामुळे तुमचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीनं सुधारू शकतं, तुमच्या भाषणामुळे तुमचं व्यक्तित्व खुलू शकतं, फुलू शकतं आणि तुमच्या केवळ भाषणामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा येते. व्यक्तिमत्व विकास भाषणातून होतो आणि म्हणून जी माणसं बोलतात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास आपोआप झालेला दिसतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी अतिशय सविस्तर माणसाच्या व्यक्तिमत्वात भाषणामुळे हळूहळू बदल कसा होत जातो याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. बोलणारी माणसं चमकतात, कुठेही दिसायला लागतात, चार लोक त्यांना ओळखायला लागतात, परिणामी समाजामध्ये त्यांची ओळख वाढते आणि इज्जतही वाढते. लोक माझ्याकडं पाहतायत, मी लोकांच्या समोर जातोय, मी थोडं करेक्टर लोकांच्या समोर गेलं पाहिजे, मी चांगलंच बोललं पाहिजे, याच्यासाठी तो प्रयत्न करतो आणि परिणामी त्याचं व्यक्तिमत्व हळूहळू खुलायला लागतं, खुलून दिसायला लागतं. न बोलणारी माणसं कुचेष्टेने एका जागी दिसतील तुम्हाला. न बोलणारी माणसाचं व्यक्तिमत्व तेवढं प्रभावी नाही दिसणार, म्हणजे कुठंतरी त्यांच्यातला न्यूनगंड त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसतो, त्यांच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशन असू द्यात किंवा संपूर्ण बॉडीचेच एक्सप्रेशन असू द्यात, याच्यावरून त्यांचा आत्मविश्वास दिसायला लागतो. बोलणाऱ्या माणसाचा आत्मविश्वास वाढतो, व्यक्त होणाऱ्या माणसाचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो, परिणामी त्यांचं व्यक्तिमत्वच सुधारलेलं असतं. न बोलणाऱ्या माणसाचा आत्मविश्वास कमी होतो. तुम्ही पहा, जर तुमच्या मुलाला, तुमच्या पत्नीला अथवा घरातल्या कुठल्या एखाद्या सदस्याला तुम्ही खूपच घरात कोंडून ठेवत असाल, बाहेर पडू देत नसाल, विशेष करून महिलांना बाहेरच पडू दिलं जात नाही आणि म्हणून कधीतरी बाहेर निघणाऱ्या महिला, त्यांचा आत्मविश्वास तुम्हाला कमी दिसेल. तो जाणवेल बाहेर गेल्याच्या नंतर, बोलण्यातून, वागण्यातून, चालण्यातून, राहण्यातून, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून लगेच कळतो खूप आत्मविश्वास कमी आहे. त्याचं कारण काय? एका जागी राहिल्या, जास्त बाहेर नाही पडल्या, व्यक्त नाही झाल्या. व्यक्त न होणारा माणूस कधीतरी व्यक्त होताना ज्यावेळी दिसतो त्यावेळी त्याची नजर एक अपराधीपणाची भावना त्याच्या नजरेमध्ये असते.
कुठेतरी कमीपणा आपल्यामध्ये आहे असं त्याला आतून जाणवत असतं आणि म्हणून तो तेवढा रोज आणि नेहमी बोलणाऱ्या लोकांसारखं मोकळा बोलत नसतो, म्हणजे खुलके बोलत नसतो, थोडा आखडल्यासारखं बोलतो, विचार करत करत बोलतो. बोलणाराची ओळखही वाढते, तशी इज्जतही वाढते आणि चार लोकांमध्ये ओळख झाल्यानं तो माणूस आपोआपच चांगलं राहायला सुरुवात करतो. चांगलं बोलायला, चांगलं राहायला तो माणूस हळूहळू सुरुवात करतो आणि त्याच्या व्यक्तिमत्वात हळूहळू बदल दिसायला लागतो. म्हणजे चार चौघातलं काम नसेल तर माणूस थोडं आपल्या राहण्यासंदर्भात कॉम्प्रोमाइज करतो, ठीक आहे, ॲडजस्ट करतो. पण चार चौघात जायचं आहे, बोलायचं आहे म्हटल्याच्या नंतर तो माणूस चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो, चांगलं दिसण्याचा प्रयत्न करतो, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमीचं जे त्याच्यावर त्याचं जे बॉडी लँग्वेज असतं नेहमीचं, त्यामध्ये तो बदल करण्याचा प्रयत्न करतो. जे की बॉडी लँग्वेज लोकांना भावेल, लोकांना आवडेल अशा पद्धतीचं बॉडी लँग्वेज त्याच्याकडून आपोआपच यायला लागतं. म्हणजे लोक काय म्हणतील याचा विचार करून किंवा मी लोकांना कशा पद्धतीनं दिसेल तशा पद्धतीनं तो प्रेझेंट होण्याचा प्रयत्न करतो. माझ्याकडून काही चुकत तर नाही ना असा विचार करतो. आणि असा माणूस त्याच्या बॉडी लँग्वेजवरून, त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या नजरेवरून किंवा समग्र शरीराच्या हालचालीवरून, अर्थातच सर्व बॉडी लँग्वेजवरून ते लक्षात येऊन जातं. मग अशा माणसाचं व्यक्तिमत्व एक वेगळं दिसायला लागतं. आणि रोज सातत्यानं बोलणारी माणसं, माईकवर बोलणारी माणसं, लोकांसमोर बोलणारी माणसं, पब्लिकमध्ये असणारी माणसं, त्यांचं व्यक्तिमत्व वेगळं दिसायला लागतं. कुठेही साधी दुकानातली एखादी छोटीशी वस्तू जरी खरेदी करायची असली तरी तो त्या दुकानदाराशी किती आत्मविश्वासानं बोलतोय. बोलणारा माणूस प्रचंड आत्मविश्वासाने त्या दुकानदाराला सामोरे जाईल, बोलेल. कधी न बोलणारा माणूस त्या दुकानदाराला तेवढ्या आत्मविश्वासानं सामोरे जात नाही. परिणामी न बोलणाराचं व्यक्तिमत्व हे अतिशय प्रभावहीन दिसतं आणि बोलणाऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व हे प्रभावशाली दिसतं. फरक दोन्हीतला बोलण्यामध्ये आहे. बोलण्यानं व्यक्तिमत्व सुधारतं. आणि म्हणून शाळेमध्ये वर्गात गुरुजी ज्या विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी देतात ते विद्यार्थी बोलायला लागतात, त्यांच्यामध्ये न्यूनगंड राहत नाही, परिणामी त्यांचं व्यक्तिमत्व सुधारतं. आणि ज्यांना बोलायची संधी मिळतच नाही त्यांचं व्यक्तिमत्व अप्रभावी होतं, प्रभावहीन होतं.
आणि म्हणून बोलण्यानं व्यक्तिमत्व सुधारतं ही एक गोष्ट आजच्या व्हिडिओमधून घेऊन जा. तुम्ही जेवढे बोलाल, व्यक्त व्हाल, जेवढं प्रेझेंट कराल स्वतःला, चार चौघामध्ये प्रेझेंट करा, जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी प्रेझेंट करा, जिथं जिथं पब्लिकमध्ये बोलण्याचा संबंध येईल तिथं तिथं स्वतःला पब्लिकमध्ये पुढे होऊन स्वतःच स्वतःला motivation करून आता बोललंच पाहिजे म्हणून पब्लिकसमोर बोलण्याचा प्रयत्न सातत्यानं केला पाहिजे. माईक सोडूच नका. आजचं जग ज्याच्या हातात माईक आहे, ज्याच्या हातात कॅमेरा आहे आणि ज्याच्या हातात लेखणी आहे अशा माणसाचं जग आहे. लेखणी, माईक आणि कॅमेरा या तीन गोष्टी असल्या पाहिजे. कॅमेरा अर्थात तुमचा मोबाईलसुद्धा, मोबाईल कॅमेरा एकच, कारण तो सगळं जग सोशल मीडियावर आलं. सोशल मीडियावर सुद्धा तीच माणसं चमकताना दिसतात जी चांगलं बोलतात. जी चांगलं बोलतात ती सोशल मीडियावर चमकताना दिसत आहेत, वेगवेगळ्या चॅनलवर दिसत आहेत आणि परिणामी त्यांचं व्यक्तिमत्वसुद्धा आपोआप खुलायला लागतं, फुलायला लागतं. चला, तुमच्याही व्यक्तिमत्वाचा विकास करायचा असेल, व्यक्तिमत्व सुंदर दिसावं, व्यक्तिमत्व खुलावं, व्यक्तिमत्व विकास व्हावा असं वाटत असेल तर बोलायला लागा. जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं बोलायला लागा.